नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आपण व्याकरणाच्या सिरीजमध्ये अतिशय वेगाने पुढे पुढे जात आहोत मित्रांनो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण अलंकारचा दुसरा पार्ट आज आपण बघणार आहोत मित्रांनो. मागच्या व्हिडिओमध्ये आपण अलंकाराचा पहिला पार्ट तो पूर्णपणे अतिशय चांगल्या पद्धतीने उदाहरणासह त्याचे प्रकार वगैरे सगळ्या पद्धतीने चांगल्या पद्धतीने आपण बघितलेले आहे मित्रांनो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण अलंकाराचं पार्ट 2 या ठिकाणी आपण घेणार आहोत मित्रांनो. त्यामुळं जर तुम्ही पहिला व्हिडिओ जर बघितला नसेल तर नक्की बघा, म्हणजे ते जर तुम्ही व्हिडिओ चांगल्या पद्धतीने बघितला तर तुम्हाला आजचा व्हिडिओ सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीने तुम्हाला समजून जाईल मित्रांनो. तर आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया मित्रांनो. तर मित्रांनो, आपलं टेलिग्राम चॅनल आहे मित्रांनो, तर त्या टेलिग्राम चॅनलला नक्की जॉईन करा, गव्हर्नमेंट एक्झाम्स. कारण काय, या ठिकाणी आपण PDF notes जे आपण या ठिकाणी शिकवत असतो PPTच्या माध्यमातून ते तुम्हाला त्या ठिकाणी उपलब्ध होतील. या चॅनलची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल, तर त्या डिस्क्रिप्शन बॉक्सला मध्ये लिंक क्लिक करून तुम्ही जॉईन करू शकता. पुढे जाऊया मित्रांनो आपण. तर अलंकाराचे दोन प्रकार होते, तर त्यामध्ये बदल पहिलं शब्द अलंकार आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलेला आहे. आज आपण बघूया मित्रांनो अर्थालंकार, याचं डिटेलमध्ये एक्सप्लेनेशन आज आपण या ठिकाणी बघणार आहोत मित्रांनो. आधी समजून घ्या अर्थालंकार म्हणजे काय मित्रांनो. तर अर्थालंकार मित्रांनो, शब्दाच्या अर्थामुळे जेव्हा भाषेला सौंदर्य प्राप्त होते तेव्हा अर्थालंकार होतो. यात शब्दांच्या अर्थाची चमत्कृती महत्वाची असते. काय म्हणलेलं आहे मित्रांनो, शब्दालंकारमध्ये शब्दांचं जे अर्थ असतंय, अर्थ ते वेगवेगळ्या अर्थाने येत असतं मित्रांनो कधी कधी वाक्यात शब्द. तर या शब्दाच्या वेगवेगळ्या येणाऱ्या अर्थामुळे भाषेला एक प्रकारचं सौंदर्य प्राप्त होतं, एक भाषेला नाद निर्माण होतो. या असे सौंदर्य हे भाषा ओघवती बनते. हे जे असं सौंदर्य प्राप्त होतं यालाच आपण अर्थालंकार असे म्हणत असतो मित्रांनो. हे अर्थालंकाराचे प्रकार आहेत मित्रांनो. हे अलंकाराचे प्रकार आहे आणि अर्थालंकाराचे उपप्रकार या ठिकाणी आहेत मित्रांनो. तर पहिला आहे उपमा अलंकार, दुसरा आहे उत्प्रेक्षा अलंकार, तिसरा आहे रूपक अलंकार, चौथा आहे व्यतिरिक्त अलंकार, पाचवा आहे अतिशयोक्ती अलंकार. अशा पद्धतीने हे अर्थालंकाराचे 5 उपप्रकार आहेत. आपण एक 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 प्रकार त्यांच्या उदाहरणासह डिटेलमध्ये आपण बघूया मित्रांनो. चला तर मग पुढे जाऊया.
त्याआधी मित्रांनो, जर आपल्याला हे अलंकार शिकायचे असतील तर त्याआधी आपल्याला काही गोष्टी शिकणं खूप गरजेचं आहे. उपमेय आणि उपमान, पूर्ण ह्या अर्थालंकाराच्या पूर्ण आपल्या प्रकारांमध्ये हे उपमेय आणि उपमान खूप महत्वाचे आहेत मित्रांनो. पहिला उपमेय बघा, ज्या वस्तूची किंवा व्यक्तीची इतर एखाद्या गोष्टीशी तुलना केली जाते त्या वस्तूला किंवा व्यक्तीला उपमेय म्हणतात. म्हणजे मेन या ठिकाणी ज्या वस्तूची तुलना केली जाते अशी व्यक्ती, त्याला आपण उपमेय म्हणतो. उदाहरण बघा, लगेच तुम्हाला समजून जाईल. राम सिंहासारखा शूर आहे. कोणाची तुलना केली आहे? सिंहाला केली आहे, बरोबर आहे. कोणाची केली आहे खरं? रामाची केली आहे या ठिकाणी. हे राम जे आहे मित्रांनो या ठिकाणी उपमेय आहे मित्रांनो. कळालं तुम्हाला? उपमेय म्हणजे ज्याची तुलना केली जाते तो व्यक्ती किंवा वस्तू सुद्धा या ठिकाणी असू शकते मित्रांनो काही वेळेस. पुढे बघूया उपमान. उपमान म्हणजे काय? ज्याच्या आधारे तुलना केली जाते त्या वस्तूला उपमान म्हणतात. उपमान म्हणजे ज्याच्याशी तुलना केली जाते. या ठिकाणी उपमान म्हणजे ज्याच्याशी तुलना केली जाते, उपमेय म्हणजे ज्याची तुलना केली जाते अशी व्यक्ती किंवा वस्तू. उपमान बघा, तेच उदाहरण बघूया. राम सिंहासारखा शूर आहे. या ठिकाणी राम सिंहासारखा, कशासारखा? सिंहासारखा, ज्याच्याशी तुलना केली जाते त्याला आपण उपमान म्हणतो. येथे सिंह उपमान, कारण रामाची तुलना सिंहाशी केली आहे आणि हे राम मित्रांनो हे उपमेय आहे. एवढं लक्षात ठेवा. उपमेय म्हणजे ज्याची तुलना केली जाते आणि उपमान म्हणजे ज्याच्याशी तुलना केली जाते, अशा पद्धतीनं. ओके, तुम्हाला समजून जाईल मित्रांनो. पुढे वळूया आपण. तर आपल्याला आता प्रकार बघायचे आहेत मित्रांनो. ओके, तर आपण प्रकार बघूया एक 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 एक. उपमा अलंकार पहिला आहे मित्रांनो, उपमा अलंकार. जेव्हा दोन वस्तूमध्ये उपमेय आणि उपमान काही समान गुणधर्म असल्यामुळे त्यांचे साम्य दर्शवले जाते तेव्हा उपमा अलंकार होतो. म्हणजे काय म्हणलंय मित्रांनो, उपमेय ज्याची तुलना केली जाते आणि उपमान ज्याच्याशी तुलना केली जाते, हे दोन्हीमध्ये काहीतरी समान गुणधर्म आहेत, असे साम्य दर्शवण्यासाठी जेव्हा काही शब्दांचा वापर केला जातो त्याला आपण उपमा अलंकार असे म्हणतो. यामध्ये सारखेपणा दर्शवण्यासाठी सारखा, समान, सम, परी, वाणी, जसा, तुल्य, काय असे साम्यसूचक शब्द वापरले जातात. काल मित्रांनो, तर या ठिकाणी बघा, तर उपमेय आणि उपमान यामध्ये साम्यता दर्शवण्यासाठी याचा वापर होतो. म्हणजे तुम्हाला ज्यावेळेस असं साम्यता दिसेल त्यावेळेस या ठिकाणी उपमा अलंकार होत असतो. उदाहरण बघूया. आईचे प्रेम सागरा एवढे विशाल असते. आता उपमेय या ठिकाणी आईचे प्रेम आहे, उपमान काय सागर आहे मित्रांनो. ओके, याच्याशी तुलना केली. साम्यसूचक शब्द एवढे, एवढे हे शब्द आहे मित्रांनो, हे एवढे हे साम्यसूचक आहे. म्हणजे आईच्या प्रेमाला काय म्हणलेलं आहे, सागरा एवढे विशाल असते असे म्हणलेले आहे. काय, आईचे प्रेम हे सागरा एवढे विशाल असते, एक असं हे दाखवलेलं, शक्यता दाखवल्यासारखी, म्हणजे एक साम्यता दाखवण्यासाठी या ठिकाणी वापरलेलं आहे, म्हणून या ठिकाणी उपमा अलंकार असे होतो. तिचे मुख कमलासारखे सुंदर आहे. कमलासारखे, कमळ. आता या ठिकाणी उपमेय मुख, उपमान कमळ आहे मित्रांनो. ओके, आता या ठिकाणी साम्य सूचक शब्द सारखे आहे मित्रांनो. ओके, तर या ठिकाणी काय केलं जातं, तर सारखेपणा दर्शवण्यासाठी हे शब्द वापरलेले आहे, साम्य दर्शवण्यासाठी, त्यामुळे हे उपमा अलंकार आहे. एवढं लक्षात ठेवा, उपमेय आणि उपमान यामध्ये काहीतरी साम्यता दर्शवण्यासाठी, साम्यता ज्यावेळेस दर्शवली जाते त्यावेळेस उपमा अलंकार होतो मित्रांनो. पुढे बघूया उदाहरण. हा आंबा साखरेसारखा गोड आहे. साम्यता दर्शवलेली आहे, साखरेसारखा, त्यांच्यामध्ये काही समान गुणधर्म, आंबा गोड असतो आणि साखर सुद्धा गोड असतो, काही समान गुणधर्मासाठी या ठिकाणी ज्यावेळेस साम्यता दर्शवली जाते वाक्यात त्यावेळेस उपमा अलंकार होतो मित्रांनो. ओके, आता या वाक्यामध्ये उपमेय आंबा आहे मित्रांनो, उपमान साखर आहे आणि साम्य सूचक शब्द या ठिकाणी साखर आहे मित्रांनो, त्यामुळे या ठिकाणी उपमा अलंकार होत असतो मित्रांनो. ओके, कळालं मित्रांनो? एवढं लक्षात ठेवा फक्त, उपमेय आणि उपमान हे दोन्ही शब्दामध्ये काहीतरी साम्यता दर्शवली जाते. ओके, त्यावेळेस ज्यावेळेस साम्यता दर्शवली जाते त्यावेळेस उपमा अलंकार होतो. व्याख्या लक्षात ठेवा म्हणजे तुम्हाला कळून जाईल मित्रांनो.
पुढचा प्रकार आहे अर्थालंकार मधलंच उत्प्रेक्षा अलंकार. ओके, उत्प्रेक्षा अलंकार यामध्ये बघा व्याख्या, जेव्हा उपमेय हे जणू उपमानच आहे अशी कल्पना केलेली असते, म्हणजेच उपमेय हे उपमानच असावे अशी शक्यतेची कल्पना व्यक्त केली जाते, तेव्हा उत्प्रेक्षा अलंकार होतो. काय म्हणलेलं आहे, उपमेय आणि उपमान हे एकच आहे अशी कल्पना केली जाते किंवा शक्यता दर्शवली जाते, त्यावेळेस उत्प्रेक्षा अलंकार होतो. यामध्ये जणू, काही, गमे, वाटे, भासे, की यासारखे शक्यतादर्शक शब्द वापरले जातात. काय मित्रांनो, उपमेय आणि उपमान हे एकच आहे अशा पद्धतीनं या ठिकाणी दर्शवण्याचा प्रयत्न केला जातो. उदाहरण बघा, ती गुलाबी उषा म्हणजे परमेश्वराचे प्रेम जणू. उपमेय उषा हे जणू उपमान, उपमान काय आहे मित्रांनो, परमेश्वराचे प्रेम. जणू हे शब्द शक्यतादर्शक आणण्यासाठी म्हणले, म्हणजे या ठिकाणी उपमेय उषा आणि उपमान परमेश्वराचे प्रेम हे दोन्ही एकच दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे, एकच दाखवण्याचा शक्यता दर्शवलेली आहे, हे दोन्ही एकच आहेत अशा पद्धतीनं, म्हणून या ठिकाणी उत्प्रेक्षा अलंकार होतो. इथं म्हणलेलं आहे जेव्हा उपमेय हे जणू उपमानच आहे अशी कल्पना केलेली असते मित्रांनो, दोन्ही एकच आहेत अशी कल्पना या ठिकाणी केलेली असते. ओके, पुढे बघूया. हा आंबा जणू साखरच. आंबा या ठिकाणी उपमेय, साखर हे उपमान. ओके, या ठिकाणी दोन्ही एकच आहेत अशा पद्धतीने या ठिकाणी शक्यता दर्शवलेली आहे. ओके, पूर्ण म्हणजे असं 100% शुअर नाही आहे की आंबा म्हणजे साखरच असं नसतो, तर जणू हे शब्द वापरले म्हणजे शक्यता दर्शवलेले आहे एक प्रकारचं, त्यामुळे या ठिकाणी उत्प्रेक्षा अलंकार होत असतो. पुढचं उदाहरण, तो राजहंस जणू सोन्याचा पुतळा वाटे. राजहंस, आता हे राजहंस या ठिकाणी उपमेय आहे मित्रांनो आणि सोन्याचा पुतळा हे उपमान आहे मित्रांनो, त्यामुळं हे राजहंस सोन्याचा पुतळा वाटायला लागलाय अशा पद्धतीने त्या ठिकाणी अर्थ होतो वाक्याचा. परंतु हे 100% आहे का तसं नाहीये, जणू या शब्द वापरलाय म्हणून शक्यता दर्शवलेली आहे, फक्त या ठिकाणी शक्यता दर्शवली आहे, त्यामुळे हे उत्प्रेक्षा अलंकार असतो. या ठिकाणी वाक्यात मित्रांनो एवढं लक्षात ठेवा, वाक्यात उपमेय आणि उपमान दोन्ही एकच आहेत असे दर्शवलं जातं, परंतु शक्यता असते या ठिकाणी, 100% शुअरिटी नसते या ठिकाणी, असं लक्षात ठेवा. ओके, पुढचा बघूया प्रकार आपण.
रूपक अलंकार. पुढचं आहे मित्रांनो रूपक अलंकार. व्याख्या बघा आधी. जेव्हा उपमेय आणि उपमान यात भेद नसून ते दोन्ही एकाच एकरूप आहेत असे दर्शवले जाते तेव्हा रूपक अलंकार होतो. रूपक अलंकार म्हणजे काय मित्रांनो, उपमेय आणि उपमान फरक नाही आहे, ते 100% दोन्ही एकच आहेत अशा पद्धतीने दर्शवलं जातं. परंतु उत्प्रेक्षा मागच्या अलंकारामध्ये काय बघितलं आपण, काय बघितलं की शक्यता दर्शवली जाते, म्हणजे 100% शुअर नाही आहे परंतु शक्यता दर्शवली जाते. परंतु इथं रूपक अलंकारामध्ये परंतु मित्रांनो या ठिकाणी काय दर्शवले जाते तर 100% दोन्ही सेमच आहेत. उदाहरण बघूया. देह देवाचे मंदिर आत आत्मा परमेश्वर. या ठिकाणी देह हे उपमेय आहे, हे मंदिर उपमान आहे. आणि आत्मा दुसऱ्या वाक्यामध्ये उपमेय आणि परमेश्वर उपमान. म्हणजे देह देवाचे मंदिर म्हणजे हे जे शरीर आहे ते देवाचंच मंदिर आहे, म्हणजे 100% काहीच फरक नाही आहे अशा पद्धतीने या ठिकाणी दर्शवलं आहे. म्हणून या ठिकाणी रूपक अलंकार होतो. पुढं आत आत्मा परमेश्वर म्हणजे आत्माच परमेश्वर आहे, दुसरं काय नाही. या ठिकाणी असं शक्यता दर्शवलेलं नाही, परंतु हे 100% शुअरिटी या ठिकाणी दर्शवलेले आहे. लहान मूल म्हणजे मातीचा गोळा, आकार द्यावा तसे मूर्ती घडते. लहान मूल हे ठिकाणी उपमेय आहे आणि मातीचा गोळा हे उपमान आहे मित्रांनो. म्हणजे 100% लहान मूल मातीचा गोळा अशा पद्धतीने या वाक्यामध्ये उल्लेख केलेला आहे की दोन्ही एकच आहे, यामध्ये असं शक्यता नाही 80% 90% असं नाही, म्हणजे 100% शुअरिटीने या ठिकाणी बोललेलं आहे मित्रांनो. ओके, पुढे बघूया. बायको म्हणजे पायली दोन पायली चांदी. बायको या ठिकाणी उपमेय, चांदी हे उपमान. बायको म्हणजे पायली दोन पायली चांदी, कळालं? बायको म्हणजे पायली दोन पायली चांदी अशा पद्धतीने या ठिकाणी 100% शुअरिटी उपमेय आणि उपमान हे दोन्ही एकच आहेत असे दर्शवले जाते. यामध्ये शक्यता नसते, असं 100% आहेत, एकच आहेत असं दर्शवलं जातं. एवढं लक्षात ठेवून घ्या. पुढचा प्रकार आहे मित्रांनो व्यतिरेक्त अलंकार. व्यतिरेक्त अलंकार व्याख्या बघा. जेव्हा उपमान हे उपमेयापेक्षा श्रेष्ठ आहे असे सांगितले जाते, म्हणजेच उपमेयाला उपमानापेक्षा जास्त महत्त्व दिले जाते, तेव्हा व्यतिरेक्त अलंकार होतो.
उपमान जे आहे वाक्यात ज्याची तुलना केली जाते, ज्याच्याशी तुलना केली जाते हे उपमेयापेक्षा ज्याची तुलना केली जाते ह्यापेक्षा श्रेष्ठ, म्हणजे व्यक्ती किंवा वस्तूपेक्षा श्रेष्ठ उपमानाला दिले जाते श्रेष्ठत्व महत्व, त्याला आपण व्यतिरेक अलंकार म्हणतो. उदाहरण बघ, अमृताहूनही गोड नाम तुझे देवा. अमृत या ठिकाणी उपमेय आहे. ओके, देव, ओके, हे या ठिकाणी बघा मित्रांनो, अमृताहूनही गोड नाम तुझे देव, देवाचे नाम उपमेय आहे मित्रांनो, आणि अमृतापेक्षा हे जे मित्रांनो हे उपमान आहे. म्हणजे या ठिकाणी उपमान हे अधिक महत्वाचं आहे मित्रांनो, अधिक महत्वाचं आहे, म्हणून त्याला आपण व्यतिरेक अलंकार म्हणतो. पुढचं बघूया, सागराचे पाणी निळे निळे त्याहूनही सुंदर माझे डोळे. डोळे हे उपमेय आहे मित्रांनो, आणि सागराच्या पाण्यापेक्षा उपमान आहे मित्रांनो, हे अधिक सुंदर आहे. म्हणजे या ठिकाणी उपमान हे उपमेयापेक्षा श्रेष्ठ आहे. म्हणजे डोळे हे जे डोळे हे सागराच्या पाण्यापेक्षाही श्रेष्ठ आहे, म्हणून या ठिकाणी व्यतिरेक अलंकार या ठिकाणी होतो मित्रांनो. तर पुढे बघूया, कल्पवृक्षांची ताटात होती पुण्याई, अशी माय ममतेची होती माझी आई. आई हे उपमेय आहे, कल्पवृक्षापेक्षा उपमान अधिक श्रेष्ठ आहे. म्हणजे उपमान या ठिकाणी अधिक श्रेष्ठ दाखवलं जातं उपमेयापेक्षा, किंवा जास्त महत्व या ठिकाणी उपमानाला दिलं जातं, त्यावेळेस व्यतिरेक अलंकार या ठिकाणी होत असतो मित्रांनो. ओके, पुढे बघूया, अतिशयोक्ती अलंकार. पुढचा आहे मित्रांनो अतिशयोक्ती अलंकार. यामध्ये बघा, जेव्हा एखादी कल्पना आहे त्यापेक्षा खूप फुगवून म्हणजेच मोठं करून सांगितली जाते, त्यामुळे तिच्या असंभाव्यतेमुळे किंवा अशक्यतेमुळे भाषेला सौंदर्य प्राप्त होते, तेव्हा अतिशयोक्ती अलंकार होतो.
म्हणजे वाक्यात काय असतंय, एखादी जी कल्पना असते ते खूप म्हणजे खूप अशा वरती लेवलचं जाऊन सांगितलं जातं, म्हणजे एकदम फुगवून मोठं करून, म्हणजे आपण म्हणतो ना फेकाफेकी करणं, तसंच अशा पद्धतीने या ठिकाणी सांगितलं जातं. त्यावेळेस अतिशयोक्ती अलंकार होतो. उदाहरण बघूया म्हणजे तुम्हाला समजून जाईल. जो अंबरी उफळता खूर लागला आहे, तो राजहंस बघ पाऊल टाकतो हे. अर्थ बघायचा, घोड्यांच्या खुराचा स्पर्श आकाशाला होणे, म्हणजे घोडा असं उडी घेत असतो, झेप घेत असतो, त्याचे खुरा म्हणजे खूर म्हणजे त्याचे पाय जे असतात, पाय ते आकाशाला पुसतात का उडी घेताना? नाहीये. हवेत उडतो घोडा थोडाफार किंवा उंच उडी मारतो हे बरोबर आहे, परंतु आकाशाला पोचतात का? नाही. म्हणून हे काय मित्रांनो, हे अतिशयोक्ती, फुगून सांगितलंय उगं, म्हणजे फेकलेलं आहे या ठिकाणी तुमच्या भाषेत म्हणलं, त्यामुळे या ठिकाणी अतिशयोक्ती अलंकार होतो. पुढे बघा, 2 दिवसांनी गावचे गाव लोक बघायला जमले, लोक जमले ही साधी गोष्ट आहे. ओके, हे वाक्य बघा, 2 दिवसांनी गावचे गाव लोक बघायला निघले. लोक एखादा कार्यक्रम आहे गावात निघले, बरोबर आहे, परंतु गावचे गाव सगळे येतात का? नाहीये, तसं येत नाहीये, कोणी इकडं तिकडं गेलं असेल, म्हणून हे गावचे गाव येणं हे खरं वाटत नाही, फुगून सांगितलेलं आहे या ठिकाणी. म्हणून हे अतिशयोक्ती अलंकार, यामुळे भाषेला एक नाद निर्माण होतो. ओके, पुढं, ती रडली आणि तिच्या डोळ्यातून नदी वाहू लागली. असं कुठं होतं का? नाही आहे. रडली हे ठीक आहे, पाणी येतं ठीक आहे, परंतु नदी वाहतं का? एवढं पाणी आहे डोळ्यात? नाही आहे. म्हणून या ठिकाणी फुगवून सांगितलेलं आहे काही पण, त्यामुळे या ठिकाणी अतिशयोक्ती अलंकार होतो. ओके, काल मित्रांनो अशा पद्धतीने हे 5 प्रकार अर्थालंकाराचे होतात मित्रांनो. ओके, तर अशा पद्धतीने आपलं अलंकाराचं हे टॉपिक या ठिकाणी संपून जातो. याचा पहिला पार्ट आपण आधीच अपलोड केलेला आहे, त्यामध्ये आपण शब्दालंकार आणि त्याचे प्रकार बघितलं होतं. आज आपण अर्थालंकार त्याचे प्रकार बघितलं उदाहरणासह. याचे PDF मित्रांनो तुम्हाला टेलिग्राम चॅनलला, आपल्या गव्हर्नमेंट एक्झाम्स या टेलिग्राम चॅनलला तुम्हाला मिळून जाईल. याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे मित्रांनो. त्यामुळं चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या 2 मित्रांना नक्की शेअर करा मित्रांनो, कारण आपण या ठिकाणी अतिशय वेगानं GMCSolapur 2025 साठी आपली ट्रेन एकदम सुपरफास्ट एक्सप्रेसने जात आहे मित्रांनो. त्यामुळं चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब करा. ओके, धन्यवाद. आजच्यासाठी एवढंच होतं मित्रांनो.